और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज सेक्टर पंचवीस निगडी प्राधिकरण पुणे येथे शेंडे हॉस्पिटल समोर असलेल्या एका जुन्या झाडाची एक मोठी फांदी जोरात रस्त्यावर येऊन पडली. यावेळेस वाहतूक जास्त नसल्यामुळे कुठलीही जीवितहानी व वित्तहानी झाली नाही. या झालेल्या दुर्घटनेविषयी आसपासच्या परिसरातील राहणारे रहिवासी आणि त्याच यांनी दिलेल्या प्रतिक्रिया, त्याचबरोबर पिंपरी चिंचवड उद्यान विभागाचे उपायुक्त श्री उमेश ढाकणे यांनी त्यांची दिलेली प्रतिक्रिया आपण पाहूया.
नमस्कार, मी समीर जावळकर, बीजेपी उपाध्यक्ष, पिंपरी चिंचवड. आज शेंडे हॉस्पिटलच्या इथे ही एवढी मोठी फांदी वरच्या झाडापासून तुटलेली आहे. या ठिकाणी खूप मोठी जीवितहानी आणि म- एखाद्याचा मोठा ऍक्सिडेंट होता होता वाचला आहे. एखादी हा वाहता रोड आहे एल आय जी प्राधिकरणचा शेंडे हॉस्पिटल बाहेर. तर इथे एखादे म, एखाद्याच्या गाडीवरती किंवा अंगावरती पडून जीवितहानी झाली असती. प्रशासनाचं याकडे दि- ब- बिलकुल लक्ष नाहीये. वारंवार कंप्लेंट इथल्या आजूबाजूचे नागरिक सांगतात, वारंवार कंप्लेंट करून देखील वृक्ष प्राधिकरण हे झाडं तोडत नाहीयेत. तर या याची दखल लवकरात लवकर घ्यावी. आज मनुष्य मनुष्याचे प्राण वाचलेले आहेत. अजून किती म- लोकांचे प्राण घेण्याची तुम्ही वाट बघताय का?
हा, हे झाड आहे, आम्ही इथं बाजूलाच राहत होतो. किती वेळा कंप्लेंट दिली तरी आजूबाजूचे तोडू देत नाही झाड. उन्हाळ्याची सावली राहू दे म्हणतात. आता एखाद्याचा जीव गेला असता. एक म्हातारी बाई होती, दोन मिनिटाचंच अंतर तिचं आणि त्या झाडाचं फांदीचं. एखाद्या वेळेस कोणाच्या अंगावर पडली, गाडी होती शेजारी आमची, कोणाचा अपघात झाला, काय झाला. लवकरात लवकर हे करायचं, काढून घ्यायचं. लवकर लवकर एक झाड फांद्या तोडून घ्या. आमच्या घरावर पण फांदी आली, आम्हाला पण त्या फांदीचा धोका आहे. लोक आले तोडायला की अं, तोडू देत नाही, विरोध करतात.
मैं मेरा नाम पुष्पा है, पुष्पावती रेड्डी. और हम लोग उन- उनका सामने से रहते हैं. वो कितना बार उन लोग नगर पालिका वाला आए झाड़ निकालने का, नहीं निकालने दिया उन्होंने. हाँ, और ऐसा अभी बीच में ऐसा हमारे बच्चे हम लोग आते रहते, वहाँ बुढ़ा आदमी लोग आते. अभी अच्छा हो गया दोपहर का टाइम गिरा, नहीं तो वो शाम का टाइम गिरता तो आज क्या होता था. हाँ, वो बुढ़ा आदमी लोग चलने को भी तकलीफ होता है ना. वो कभी गिरेगा मालूम नहीं. अभी इतना इतना बड़े बड़े हो गए वो.
वही बता रहे तो वो सुनती नहीं. कितना बार बोला है उनको, है ना? अभी दो तीन बार बोला है उनको तो वो मानती नहीं. झगड़ा करने को आता. हमारे जैसे नागरिक गए तो गुस्सा करते हो, तो झाड़ का क्या प्रॉब्लम होता तुमको, ऐसा बोलते. वैसा कुछ नहीं, झाड़ तो सावली देता है, पर वो इतना बड़ा हो गया कि सबको इस पे आ, गिरने का जैसा होएगा, कैसा होएगा?
ये बहुत साल से बहुत पुराना हो गया झाड़ का और इसको बहुत देर से हम कंप्लेन कर रहे थे कि तो प्रॉब्लम दे देगा, किसी पे गिर जाएगा या कुछ हो जाएगा. आज नसीब से किसी पे गिरा नहीं. इतना मोटा झाड़ अगर किसी पे गिरता तो इंसान बचता भी नहीं और गाड़ी बीड़ी कुछ भी आ जाती, टूट जाती. और इतना सूख चुका है, इसके लिए इसको ना पूरा अभी मतलब ये कर देना चाहिए, जिधर जिधर से सूखा है पूरा काट देना चाहिए. और इस गारंटी वारंटी है नहीं, आज वापस सूखा है, कहीं से भी गिर जाएगा, कुछ भी हो सकता है. इसके लिए इसके लिए हम कम ये करना चाहते हैं कि ये थोड़ा इस पर थोड़ा ध्यान दिया जाए. कब से कंप्लेंट किया जा रहा है मगर कुछ हो रहा नहीं है.
आम्हाला झाड पडीचा कॉल दिला प्राधिकरण इकडे गायत्री हॉटेलच्या इकडे. आम्ही गा- गाडी घेऊन इकडे कॉलवरती आलो. झाड एवढं मोठं आहे की जर ते पडलं असतं कोणाच्या अंगावरती किंवा कोणाच्या गाडीवरती तर जीव जाण्याची शक्यता शक्यता होती. आणि अजून पण बाकी ते झाड मोठं वाढलेलं आहे, त्याला कट करा म्हणून सांगितलं.
सदरील झाडाच्या अनुषंगानं त्या प्रभागातले सुपरवायझर यांनी स्थळ पाहणी केली होती व काही धोकादायक ज्या फांद्या होत्या त्या तोडण्याबाबतचे आदेश पण केलेले होते. परंतु ते आदेश घेऊन ज्यावेळेस आपले सुपरवायझर त्या ठिकाणी त्याच्या फांद्या कट करण्यासाठी गेले, त्यावेळेस तेथील काही स्थानिक नागरिकांचा त्या ठिकाणी विरोध झाला. त्यामुळे त्यावेळेस त्या फांद्या तोडता आल्या नाहीत. तर आज जी घटना झाली ती अशा प्रकारची घटना होऊ नये याच्यासाठी संबंधित सुपरवायझर यांना मी आजच सूचना दिलेल्या आहेत की त्या झाडाच्या परत हे करा आणि ज्या धोकादायक फांद्या आहेत त्याचा अहवाल तयार करून परत आदेश करून त्या फांद्या तोडण्यात याव्यात.
सर, समजा कोणाची जीवितहानी हानी झाली, वित्तहानी झाली, तर त्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करू शकता का?
याबाबत फक्त जीवित हानी होऊ नये यासाठी आपण आता पावसाळ्याचा दिवस सुरू होणार आहेत, तर पावसाळ्यापूर्वी आपण जे वृक्ष धोकादायक फांद्या असतील त्या तर त्या सर्व सर्वे करून त्या तोडण्याची कारवाई आपण सुरू करत आहोत.
ज्या पावसाळ्यामध्ये चालू होणार आहे तुमची कारवाई? पूर्वी.
पावसाळ्यापूर्वी जे काही पावसाळ्यामध्ये जोराचा वारा असतो, पाऊस असतो, यामुळे बऱ्याचशा वृक्षांच्या फांद्या तुटण्याची शक्यता असतात. तर त्या फांद्या तुटून एक कोणतीही हानी होऊ नये तर त्याचा सर्वे करून ज्या धोकादायक आहेत त्या फांद्या पावसाळ्यापूर्वीच आपण तोडून घेण्याचा प्रयत्न आहे आणि ते आपण नियोजन केलेलं आहे.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.